आणि उपस्थित कैलासवासी चव्हाण साहेबांवर प्रेम करणारे आपण सगळे आज आलात, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून इथे स्वागत करते. संस्थेची जवळपास 3 दशकं हे कार्य पुढे नेणं हे खूप मोठं आणि जबाबदारीचं काम होतं, कारण खूप माझ्या आधी खूप मोठ्या नेत्यांनी ह्या संस्थेला दिशा द्यायचं काम केलेलं आहे आणि त्याच्या 3-4 लोकांचा उल्लेख करणं मला आज महत्त्वाचं वाटतं. एक तर काकोडकर साहेबांचं खूप मोठं योगदान राहिलं आहे संस्थेमध्ये, विवेक सावंत सरांचं खूप मोठं योगदान त्यांचंही राहिलेलं आहे. आणि आज व्यासपीठावर आज अरुणभाई गुजराती नाही आहेत, पण अरुणभाईंचंही खूप मोठं योगदान आणि त्या काळातले सगळेच जे मोठे नेते ज्यांनी चव्हाण सेंटरच्या उभारणीत वेळ दिला त्यांचे खरंच मी मनपूर्वक आभार मानते. कारण तंत्रज्ञानात होणारे बदल, त्याच्यात संस्थेमधल्या कार्यक्रमात होणारे बदल हे आम्ही काकोडकर साहेब आणि विवेक सरांच्या, सावंत सरांच्या मदतीनेच खरं तर इथपर्यंत पोचू शकलो. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते की आता तुम्ही कार्यक्रम खूप बघितले, एक मलाही बघताना अनेक कार्यक्रमाची आठवण झाली की अरे बापरे हो, किती वर्ष गेली निघून आणि त्याच्यात किती किती वेगळे कार्यक्रम आपण करत राहिलो. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली म्हणून आम्ही इथपर्यंत पोचू शकलो. पण हे करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने आजच्या समाजात जाणवते की जे स्वप्न कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र म्हणून जो मंगल कलश आणला आणि त्यांनी जी दिशा द्यायचं काम केलं, खरंच आज आपण आत्मचिंतन करण्याची वेळ आली की खरंच त्या दिशेने महाराष्ट्र आज चालला आहे का? जी होणारी धोरणं असतील किंवा महाराष्ट्रातले सामाजिक प्रश्न असतील, त्याच्यात एक व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये स्त्री भ्रूण हत्येचा उल्लेख केला गेला. मी कधीच विसरणार नाही की त्या वर्षी मला वाटतं शताब्दी होती चव्हाण साहेबांच्या जन्मवर्षाची आणि त्याच्यातून त्याच वर्षी मी स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधात महाराष्ट्रात जागर उभा केला होता. म्हणजे एकीकडे तो काळ होता जिथे माझ्यासारख्या कुटुंबामध्ये एक मुलगी जरी झाली असली तरी आईवडिलांना वाटलं नाही की मुलगाच हवा, आणि त्यानंतर 30-35 वर्षांनी तंत्रज्ञान बदललं, शिक्षण वाढलं, पण स्त्री भ्रूण हत्येसारखा सामाजिक प्रश्न हा ऐरणीवर आला. हे खरंच एक समाज म्हणून आपण विचार केला पाहिजे की नक्की महाराष्ट्र कुठल्या दिशेने चाललेला आहे. ही संस्था सगळ्यांच्या टीम वर्कमुळे चालते. टीममध्ये शिक्षण असेल, आरोग्यसेवा असतील, अपंगांचे प्रश्न असतील, खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टीत आम्ही काम करतो. आजच विवेक सावंत सरांच्या प्रयत्नातून एक वेगळा आम्ही प्रयोग इथे केला आहे. इथे जी AIT नावाची जी संस्था आहे, जिच्यावरती क्लासेस चालतात, तिथली काही मुलं मला इथे दिसत आहेत. त्या सगळ्या मुलांचं मी कौतुक करते की त्यांच्या टीमने एक मोठा प्रयोग आज इथे केला, एक परीक्षा घेतली. त्याच्यात व्हिज्युअली इम्पेअर्ड मुलं, म्हणजे जी मुलं बघू शकत नाहीत, अशा मुलांनी कॉम्पिटेटिव्ह परीक्षा दिली आणि ती परीक्षा आपल्या या वास्तूमध्ये होते, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. म्हणजे ही संस्था सगळ्यांची आहे, आम्ही फक्त इथे काम करतो. ही संस्था महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीची आहे जो चव्हाण साहेबांच्या विचाराशी जोडलेला आहे. आणि खूप वेगळे उपक्रम आम्ही करत असतो. प्रथम नावाची जी संस्था शिक्षणात उत्तम करते तीही या संस्थेमध्ये आहे. पण मला एका गोष्टीची आता काळजी वाटते की शिक्षण बदलत चालले आणि AI, artificial इंटेलिजन्सचा एवढा मोठा इम्पॅक्ट जसा आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात झालेला आहे, तसा पुढे चव्हाण सेंटरला आत्मचिंतन करायला लागेल की पुढची 5-10 वर्ष संस्था काय काम करणार आहे. आणि त्याच्यात अर्थातच काकोडकर साहेबांचं मार्गदर्शन, सावंत सरांचं मार्गदर्शन आम्हाला खूप लागेल. कारण ChatGPT आता आलेलं आहे, ही नवीन पिढी सगळी ChatGPT वापरते. तर कदाचित ते टाईप करतील आता माझं भाषण ऐकल्यावर, जर कोणाला माहिती नसेल की who was the first chief minister of Maharashtra, ChatGPT को पूछो, लायब्ररीला जायची गरजच नाही. आणि गुगलपेक्षा फास्ट आणि कन्साईज उत्तर, म्हणजे आज जर मला इथे भाषण करायचं असेल तर मी फक्त ChatGPTला टाकायचं की आज YB Chavan Centre 41st death anniversary, please guide. ते म्हणणार शॉर्ट भाषण पाहिजे का लॉंग पाहिजे, 3 मिनिटाचा, 5 मिनिटाचा. बघा तुम्ही दाद देत नाही, ती सगळी टीम दाद देते माझ्या भाषणाला. आणि ते झाल्यानंतर ते सांगतं 3 मिनिटाचा, 5 मिनिटाचा का 10 मिनिटाचा भाषण. मग आपण टाकायचं 3 मिनिटं, 5 मिनिटं का 10 मिनिटं. त्याच्यानंतर ते विचारेल कुठल्या भाषेत भाषण पाहिजे, म्हणजे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, स्पॅनिश, फ्रेंच, जो भी है. मला एकच काळजी वाटते, पण गंमत अशी आहे बघा, मी तुम्हाला आता एक कॉन्ट्रास्ट आणि एक तुम्हाला कन्फ्युजनमध्ये मी टाकणार आहे. ChatGPT असलं आणि एवढं इफेक्टिव्हली ते काम करत असलं तरी चव्हाण सेंटरच्या लायब्ररीमधली मेंबरशिप वाढली. Very interesting. म्हणजे आम्हाला गंमत अशी वाटते की आमच्यासारखे लोक भाषण करताना म्हणतात मराठी जगली पाहिजे, मराठी टिकली पाहिजे, मराठीसाठी आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी केलं पाहिजे. अरे पण काय करणार आहेत, आमची मुलं इंग्लिश मीडियममध्ये जातात. पण त्याच्यासाठी मराठी भाषा जगण्यासाठी, टिकण्यासाठी, किंवा लोक आजकाल वाचत नाहीत, हा एक स्वीपिंग, सगळे म्हणतात आजकाल वाचन कमी झालंय सगळ्यांचं, पण लायब्ररीची मेंबरशिप कशी वाढली? ChatGPT एकीकडे एवढं मोठं म्हणजे एक साम्राज्यच झालं त्या ChatGPTचं, आणि असे अनेक आहेत. मी आपल्या ChatGPTचं एक उदाहरण तुम्हाला देते. पण त्याचबरोबर इथे येऊन रिसर्च फेलोज ही चव्हाण सेंटरमध्ये वाढलेले.
त्यामुळे आम्हीही पुढची 5-10 वर्ष किंवा महिला सबलीकरणाबद्दल आम्ही जो उपक्रम करतो, खरंच पुढच्या पिढीमध्ये महिला ह्या अशाच काम करून पुढचे 5-10 वर्ष आपल्याला पुढे काम करायचं आहे की डीमार्टशी का त्या उंबरठा ओलांडून त्या स्वयंपाकाचे पदार्थाचेच वर्कशॉप्स करून दुसरं काही महिला वेगळं करू शकतात का, हाही एक प्रश्न आला. त्यामुळे आमच्यासमोर हे खूप मोठं आव्हान आहे की पुढची 10 वर्ष चव्हाण सेंटरचे उपक्रम आलेल्या या सगळ्या AIच्या, म्हणजे हे AIचं वादळ आहे, ते शिक्षणात आलेलं आहे. परवा तर काकोडकर साहेब, तुम्ही त्या संस्थेचे अध्यक्ष आहात, तुम्ही त्या संस्थेचे अध्यक्ष आहात, त्यांनी माझ्या पोटात गोळा आणला खरं तर, कारण का मी MKCLला गेले होते आणि MKCLला गेल्यानंतर त्यांनी तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने झालेला एक प्रोग्रॅम मला दाखवला. त्या प्रोग्रॅममध्ये जे शिक्षक 45 मिनिटात शिकवतात ते 10 मिनिटात MKCLच्या त्या पॉडकास्ट म्हणेन मी त्याला, त्याच्यात येतं. आणि आपल्या मनात जे जे प्रश्न असतील ना, तुम्हाला पाहिजे त्या भाषेतून तुम्ही ते विचारता. ती एक मुलगी आहे, ती मुलगी नाही आहे पण तिला काहीतरी नाव दिले, आता मी मला आठवत नाही आता त्या मुलीचं नाव काय. आणि ती मुलीला आपण प्रश्न विचारायचा, तुम्ही लिहून लिहू शकता किंवा ओरली पण विचारू शकता. ते विचारलं की ती तुम्हाला समजून सांगते की त्याचं उत्तर काय. म्हणजे या MKCLनी एक अशी गंमत केली की उद्या मला जर इंटरव्ह्यूला जायचं असेल, म्हणजे माझ्या केसमध्ये आता लोकसभेला मला तिकीट मागायचं आहे, तर मी कशी इंटरव्ह्यूची तयारी करायची, तर त्या मुलीला विचारलं तुम्ही, ती तुमचं कोचिंग करून घेते की कसं तिकीट मागायचं, आज मला नोकरीला जायचं आहे एअर इंडियामध्ये, इंटरव्ह्यू कसा मी द्यायचा, आज चव्हाण सेंटरमध्ये मला काम करायचं आहे तर तिथे मला अकाउंटंट व्हायचं आहे, तर अकाउंटचे काय प्रश्न मला विचारतील. मला भीती अशी वाटते की 10 वर्षांनी शाळा लागतील का नाही, का फक्त परीक्षा द्यायला. परवा तर कोणीतरी गंमतच केली, परवा एका माणसाने मला येऊन गॅजेट दाखवलं की तुमच्या घरूनच तुम्ही मतदान करा. आधीच आम्ही वोट चोरीला लढतोय, आता त्याच्यातून घरातच मतदान करायला लागलं तर झालं कल्याण या देशात. पण किती तंत्रज्ञान, मला असं सांगायचं आहे की तंत्रज्ञानात किती बदल होत आहेत, तसं संस्थेलाही आत्मचिंतन करावं लागेल की आपण जे कार्यक्रम करतोय त्याचं मूल्यमापन आम्हाला करावं लागेल. आज ज्या संस्थेसाठी कौतुक करण्यासाठी खरं तर आपण हा सोहळा आहे, हे युसुफ मेहर अली सेंटर, मी त्यांच्याशीही चर्चा करत होते की त्यांचं खूप मोठं काम संपूर्ण मुंबईपासून कोकणाच्या भागात खूप ऑल इंडिया त्यांचं काम आहे. तर ते आणि चव्हाण सेंटर आणि पुढची 10-15 वर्ष आपण एकत्र हे जे सामाजिक काम ज्या पद्धतीने उभं करत होतो त्याच्यात आपल्याला काही बदल करावे लागतील का, ह्या सगळ्या गोष्टीचा मोठा विचार आम्हाला सगळ्यांनाच करावा लागणार आहे. याचबरोबर सामाजिक प्रश्न आहे, म्हणजे एकीकडे काकोडकर साहेबांचे MKCL आम्हाला बॉट्सवर शिकवतोय की शिक्षण कसं करायचं, हे झालं तंत्रज्ञान. आणि दुसरीकडे या राज्यात अंधश्रद्धा वाढते का, आजही पुण्यासारख्या, म्हणजे दुर्दैव आहे, मी एक खूप म्हणजे जड अंतकरणाने कबूल करते की ज्या लोकसभेच्या मतदारसंघात मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते तिथे एका महिलेची हत्या होते कारण तिने हुंडा दिला नाही. त्याच्यातही म्हणजे इथेच जेव्हा काम आम्ही करतो तेव्हा असं वाटतं की एकीकडे माणूस चंद्रावर चाललाय, तो AIवर बोलतोय, तो ChatGPT आहे, पण घरातले बुरसटलेले विचार बदलत नाही आहेत का? मग एवढं जर शिक्षण वाढलेलं आहे तर शिक्षणातून शहाणपण येतं असं लोक म्हणतात, मग ते होत नाही आहे का? श्रद्धा आणि अंधश्रद्धा, श्रद्धा ही असलीच पाहिजे, ती कुणावर ठेवायची हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यात आम्हाला कुणालाच ढवळाढवळ करायचा अधिकार नाही. पण अंधश्रद्धा या राज्यात वाढली आहे, देशात वाढली आहे आणि मला नवीन पिढीचं आश्चर्य वाटतं की या अंधश्रद्धेत वाय किंवा का हा प्रश्न नवीन पिढी कसा विचारत नाही जेव्हा ती एवढी तंत्रज्ञानात, म्हणजे तंत्रज्ञानाच्या विरोधात खरं तरी अंधश्रद्धा आहे आणि अंधश्रद्धेच्या इतक्या केसेस सगळीकडेच आज दिसत आहेत, त्याच्यामुळे त्याच्यातही यशवंतराव चव्हाण सेंटरनी काम करणं गरजेचं आहे. आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो, पण मला वाटतं आत्ता जी अंधश्रद्धा राज्यात वाढलेली आहे ती दाभोळकरांनी केलेलं एवढं मोठं योगदान, एवढं मोठं काम त्यांनी उभं केलं, त्यांची हत्याही झाली, असे किती लोक, गौरी लंकेश असतील, ही सगळी कमवली ना आपण लोक या अंधश्रद्धेच्याच मागे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार हा त्या काळामध्ये चव्हाण साहेबांनी मांडला आणि तो पुढे न्यायचा एक प्रांजळ प्रयत्न आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करतोय. तुमच्या सगळ्यांची साथ ही आम्हाला नेहमीच मिळाली आहे, पण सातत्याने अजून काही सुधारणा करता येईल का, आणखीन काही चांगलं काम आम्हाला करता येईल का, हे मार्गदर्शन आम्हाला तुमच्या सगळ्यांकडूनच अपेक्षित आहे. आणि चव्हाण साहेबांनी, म्हणजे आज मला खरं तर हे बोलायचं नव्हतं पण मला राहवत नाही आहे कारण का आपला घरगुती हा कार्यक्रम आहे. आज सकाळी मी कराडला गेले असताना मला आश्चर्य वाटलं की प्रशासनाकडून किंवा महाराष्ट्र सरकारला आज कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांची आठवण नाही. या राज्याचे फक्त ते पहिले मुख्यमंत्रीच नव्हते, पण या देशाचे सर्वोच्च नेते, ज्यांनी एक्सटर्नल अफेअर्स असेल, डिफेन्स मंत्रालय असेल, फायनान्स मिनिस्ट्री असेल, हा देशाचे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्राचा गौरव केला. आणि चीनच्या बरोबर, म्हणजे कालच चीनची एक आजच टीव्हीला मोठी बातमी चालली आहे, ज्या चीनबरोबर आपण युद्ध केलं त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी आवर्जून चव्हाण साहेबांना संपूर्ण देशातून त्यांना एकच नाव सुचलं, ते म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाण, आणि त्यांना आवर्जून त्यांनी दिल्लीला बोलवून संरक्षण मंत्री केले या देशात. आणि त्यातून आपली ओझरची फॅक्टरी झाली आणि नाशिकला आज विमान बनतं, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. पण ओझरमध्ये आज विमान बनेल का नाही अशी परिस्थिती. त्याच्यामुळे ह्या खूप गोष्टी अस्वस्थ करणाऱ्या आहेत.
इलेक्शनही पुढे ढकलली जात आहेत. सत्ता ही केंद्रित होता कामा नये, त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, हे सातत्याने चव्हाण साहेबांचा विचार होता. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जरी आपली सामाजिक जबाबदारी आहे, तरी ह्या देशामध्ये सामाजिक, राजकीय आणि आर्थिक, मी आर्थिक का म्हणते, कारण आज महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे आणि देशामध्ये अतिशय फायनान्स मिनिस्टर, अर्थमंत्री म्हणून उत्तम काम हे चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे ह्याही यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आम्ही ठरवलं आहे की इथून पुढे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती कशी आहे याचा एक आर्थिक अभ्यास, आणि हा काही कुठलंही सरकार आहे त्याच्या विरोधात म्हणून नाही, पण खरंच राज्याची परिस्थिती काय आहे त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांनी, म्हणजे कमिशन्स येतात, फायनान्स कमिशन एक आढावा देतो, किंवा खरंच महाराष्ट्रामधली गरिबी कमी झाली आहे का नाही, किंवा ज्या स्कीम्स असतात त्या चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट होतात का, तर ह्या financial position of a state म्हणजे राज्याची आर्थिक परिस्थिती कशी असली पाहिजे त्याचा एक थर्ड पार्टी ऑडिट, ते कधी चांगली असेल कधी वाईट असेल, कारण का आपल्याला आठवत असेल जेव्हा UPAचं सरकार होतं CAGचे रिपोर्ट्स यायचे. आजकाल CAGचा रिपोर्ट ह्या देशात येतो कधी जातो कधी कोणाला कळतही नाही. त्यामुळे आणि आम्ही काही टीका करण्यासाठी सरकारमध्ये बसलो नाही, पण राज्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, काय पोझिशन आहे, FRBM ॲक्टची काय परिस्थिती आहे, या सगळ्याचं, किंवा गरिबीतून किती लोक बाहेर पडलेत, नाही पडले तर काय परिस्थिती आहे, GST collection काय, या सगळ्या गोष्टीचा एक आढावा घ्यायचा एक कार्यक्रम हा वर्षभराचा हा चव्हाण सेंटर ह्या वर्षी, ह्या पुढच्या वर्षीच्या फायनान्शियल इयर वर्षापासून आम्ही करणार आहोत. अनेक संस्था आहेत, टाटा ट्रस्ट पण त्याच्यात अनेक वर्ष काम करत होतं, पण आता ते गेले 1-2 वर्षात त्यांचा काही रिपोर्ट आलेला नाही. पण साधारणपणे त्याच्यात काम करणारी जी तज्ज्ञ मंडळी असतील त्यांच्याकडून आम्ही मार्गदर्शन घेऊन हा एक उपक्रम पुढच्या वर्षीपासून आम्ही सुरू करत आहोत. तुमच्यापैकी कोणी अर्थकारणातले तज्ज्ञ असतील तर तुमचंही मार्गदर्शन, मी अजित रानडेंशीही ह्याच्याबद्दल बोललेले आहे, त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला खूप मोलाचं असणार आहे. असे महाराष्ट्रातले जे तज्ज्ञ आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढची राज्याची आणि देशाची धोरणं काय असली पाहिजेत याच्यासाठी एक अभ्यासक्रम म्हणून चव्हाण सेंटरमध्ये अनेक उपक्रम आम्ही पुढच्या काही वर्षांमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ह्याच्यात आपण सगळ्यांनीच मार्गदर्शन घ्यावं, सहभाग घ्यावा. बाकीचं काम सगळं तुम्हाला फिल्ममध्ये बघितले, आमची अतिशय चांगली वेबसाईट आहे, तीही आपण बघावी, त्याच्यातूनच अजून काही सुधारणा असतील तर आपण जरूर मार्गदर्शन करावं. आज आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिला याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये मनापासून स्वागत करते आणि काकोडकर साहेबांना विनंती करते की त्यांनी पुढचं भाषण करावं. धन्यवाद.